खड्डा चुकवताना ट्रॅक्टरखाली सापडून अपंग दुचाकीस्वाराचा मृत्यू, एक जखमी. बोरगाव बोरगाववाडी मार्गावर रस्त्यावरील खड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात झालेल्या अपघातात ट्रॅक्टरखाली सापडून भोपाल लगमन्ना अमन्नावार वय एकाहत्तर या अपंग दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. हा दुर्दैवी अपघात गुरुवारी दुपारी साडेतीन वाजता घडलाय. या अपघातात दुचाकीवर मागे बसलेले मकबूल हुसेन गौंडी वय सहासष्ट हे जखमी झालेत. त्यांच्यावर चिकोडी येथील सरकारी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. घटनास्थळावरील माहितीनुसार बोरगावचे रहिवासी भूपाल अमन्नावर हे कारदगा येथील खाजगी दवाखान्यातून उपचार घेऊन दुचाकी क्रमांक के तेवीस एस अठ्ठ्याहत्तर सत्त्याण्णव वरून गावी परतत होते. बोरगाववाडी क्रॉसजवळ दत्तसाखर कारखान्याकडे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीच्या क्रमांक एम एच तेवीस बी ब्याण्णव त्र्याहत्तर मागील चाकाखाली येऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. अपघाताची माहिती मिळताच चिकोडीचे सीपीआय विश्वनाथ चौगुले व सदलगा पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार यांनी घटनास्थळी भेट देत पंचनामा केला. मृतदेह शवविच्छेदनानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. भोपाल अमन्नावर यांच्या पश्चात पत्नी आणि तीन विवाहित मुली असा मोठा परिवार आहे. भोपाल अमन्नावर हे अपंग असून ते रोजच्या प्रवासासाठी तीन चाकी वाहनाचा वापर करत होते. त्यांच्या मृत्यूमुळे बोरगाव परिसरात शोककळा पसरली आहे. सदर घटनेची नोंद सदलगा पोलीस स्टेशनमध्ये झाली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिवकुमार बिरादार करतायत. shivar न्यूजसाठी प्रतिनिधी अजित कांबळे.